श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत व त्याचे नियम, त्या व्रताचे नियम काय आहेत हे सर्व काही आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तरी पुढे जाण्याअगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सर्वात पहिल्यांदा या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारीपासून व्रताला सुरुवात करता येते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच गुरुवार व्रताला सुरुवात करायचं आहे. आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी संकल्प करायचा आणि गुरुवार करण्यास सुरुवात करायचा. तर हा संकल्प पहिल्याच गुरुवारी आपल्याला करायचा असतो. नवव्या गुरुवारी व्रताचा उद्यापन करायचा असतो. बहुतेक स्वामी सेवेकरांना नेमके व्रत कसे करायचे याची माहिती नाही, त्यामुळे आता पुढील भाग खूप महत्त्वाचा आहे. नेमके व्रत कसं करायचं हेच मी आता सांगत आहे. सूर्योदयाच्या वेळी उठून आपल्याला स्नान करायचे आहे, शुचिर्भूत व्हावे आणि दिवसभर उपवास करायचा आहे. ज्यांची शारीरिक अडचण असते, काही आजार असतात, अशा लोकांनी थोडा अल्पोपहार घेतला तरी चालतो. आणि ज्यांना शारीरिक त्रास नाही अशा लोकांनी दुपारच्या वेळेस फळे, दूध असे हलके आहार आपल्याला घ्यायचा आहे. तसेच उपवासाला चालणारे पदार्थ देखील आपल्या आहारामध्ये समावेश करून घ्यायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी स्वामींची पूजा आवरल्यानंतर, स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे आणि आपल्याला जेवण करून घ्यायचं आहे. आता काय होतं, मासिक धर्म आल्यामुळे आपले गुरुवार करणे शक्य होत नाही, पण उपवास करावा, त्यावरही पूजा करू नये. आणि जेवढे आपले गुरुवार चुकले आहेत तेवढे गुरुवार सोडून त्याची पुढची संख्या पकडून आपल्याला 9 गुरुवार पूर्ण करायचे आहेत आणि नवव्या दिवशी उद्यापन करून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नेहमी करत राहावा. अगदी भावपूर्ण श्रद्धेने व निर्मळ मनाने आपल्याला व्रत करून घ्यायचे आहे आणि स्वामींचे नामस्मरण देखील अखंड करायचे आहे. व्रताच्या दिवशी आपण जी पूजा केली असते त्यावेळेस सर्व नातेवाईक, शेजारी यांना देखील दर्शनाकरिता बोलवावे. हे व्रत कोणत्याही धर्मातील मुलामुलींनी, स्त्रियांनी, पुरुषांनी केले तरी चालते, याला कोणतेच बंधन नाही. स्वामींची पूजा करत असताना त्यांच्या पूजेमध्ये फळ, नारळ, सुपारी, फुले, अगरबत्ती, धूप, शुद्ध तुपाचा दिवा या सर्व गोष्टी आवर्जून कराव्या. उद्यापनाच्या दिवशी पोथींची एक एक प्रत दर्शनासाठी आलेल्यांना भेटवस्तू म्हणून द्यावी, जेणेकरून त्यांना देखील या व्रताची माहिती मिळून जाईल. आपण जेव्हा 9 गुरुवारचे व्रत करत असतो त्या काळामध्ये कावळ्याला दहीभाताचा नैवेद्य द्यावा. त्यानंतर मुंग्यांना चिमूटभर साखर घालावी. हे देखील खूप पुण्याचे काम आहे. स्वामी समर्थ महाराजांना गाय खूप प्रिय होती, तसेच कुत्रा हा प्राणी देखील खूप प्रिय होता. त्यामुळे आपल्यांना देखील त्यांची सेवा करायची आहे. स्वामींना हे खूप आवडतं आणि सर्वात महत्त्वाचे आपल्या स्वामींना आवडणारे आणि स्वामींची सर्वोत्कृष्ट सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना मदत करणे, नेहमी मदतीचा हात पुढे करणे. म्हणून भक्त हो, आपण जेव्हाही व्रत करो किंवा न करो, फक्त मदतीचा हात मात्र सदैव आपला पुढं असला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. व्रतादिवशी आता नेमकी पूजा कशी करावी हा देखील तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, तर या शंकेचं निरासन आता पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करून घ्यायचे आहे आणि स्नान आवरल्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायचं आहे. त्यांच्यापुढे दिवा लावायचा आहे, फळे ठेवायची आहेत, फुले ठेवायची आहेत आणि घरातील वडीलधाऱ्या माणसाचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर जमिनीवरती एक चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती स्वच्छ कापड अंथरायचं आहे. चौरंगाखाली आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. साईडनी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी ही हळदी कुंकू वापरून काढली तरी चालते किंवा रांगोळी वापरून काढली तरी चालते. त्यानंतर त्यावर चौरंग ठेवायचे, पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरायचे आणि वरती वडाचे पान पालथे करून ठेवायचे आहे. त्यावर गंध, अक्षता, तुळशी वाहून श्री स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी, नसेल तर स्वामींचा फोटो ठेवावा. वडाचा पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावरती गंधाक्षता ठेवून गणपती पूजेकरिता सुपारी ठेवून द्यावी आणि डाव्या बाजूला घंटा ठेवावी. चौरंगाच्या जवळ समई लावावी, सुगंधित अगरबत्ती धूप लावावी. चौरंगावर एका बाजूला नारळ व विड्याचे पान ठेवून द्यावे. आता पूजेसाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे.
एका ताटात हळद कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची 2 वस्त्रे, स्वामींना पांघरण्यासाठी भगव्या रंगाचे वस्त्र, गूळ खोबरे, ताम्हण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानव, हिना अत्तर हे सर्व काही आवर्जून ठेवून द्यावे. उगळलेले चंदन, विविध रंगाची फुले तसेच फळे असे सर्व काही पूजेचे साहित्य आहे. अशा प्रकारे 9 गुरुवारचे व्रत आपल्याला करून घ्यायचे आहे. आपण हे व्रत भावपूर्ण श्रद्धेने करायचे आहे, अगदी निर्मळ मनाने करायचे आहे. म्हणजे आपल्या सर्वांचीच मनातील इच्छा स्वामींजी लवकरच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी हे भक्त वात्सल्य आहेत, खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत. आपल्या भक्ताच्या हाकेला ते नक्कीच धावून येणार. भक्त हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.